कधी कधी आयुष्य असं वाटतं जणू आपल्यावर काहीतरी जड ओझं आहे. जसं काही आपण चालतोय पण पावलांमध्ये जखमा आहेत, मनात दुःख, आठवणी, अपराधगंड आणि या न सुटणाऱ्या अपेक्षा. आपण काही गोष्टी घट्ट पकडून ठेवतो. एखादं नातं, एखादी चूक, एखादं स्वप्न, जसं काही तेच आपल्या अस्तित्वाचं केंद्र आहे. पण ज्या दिवशी आपण समजतो की सोडणं म्हणजे हार नाही, तर ती खरी शक्ती आहे, त्या क्षणी आयुष्य हलकं वाटायला लागतं. The art of letting go ही एक खूप मोठी कला आहे. ज्या क्षणी तुम्ही एखादं दुःख स्वीकारता तेव्हा तुमच्यावरचं नियंत्रण हरवतं. जेव्हा तुम्ही रागाच्या आगीला सामोर जाता तेव्हा तो शांत होतो. प्रत्येक दिवस एक नवी संधी आहे सोडण्यासाठी, माफ करण्यासाठी, मुक्त होण्यासाठी. आपण हे ठरवू शकतो की आज मी एक गोष्ट सोडणार, एक तक्रार, एक अपेक्षा. सोडणं ही एक कला आहे. ही ती कला आहे जी आपल्याला हलकं करते, जी आपल्या मनातली गाठ उकलते. ही ती कला आहे जी आपल्याला शिकवते की खरं प्रेम स्वतःपासून सुरू होतं. तुमच्या आयुष्यात अशा कोणत्या गोष्टी आहेत ज्यांनी तुमचं आयुष्य थांबवून ठेवले? कोणत्या गोष्टी आहेत ज्या तुम्हाला दिवसेंदिवस कमजोर करतायत? एक वेळ ठरवा आणि स्वतःशीच सांगा, मला आता हे सगळं सोडायचं आहे स्वतःसाठी. सोडणं म्हणजे नातं तोडणं नाही, सोडणं म्हणजे त्यांचं दुःख सोडणं आहे. ते हसू, ते क्षण, ते अनुभव मनात ठेवायचे, पण त्यांच्यावर रडायचं थांबवायचे. कारण आयुष्य पुढे चालतं आणि तुम्हीही प्रत्येक वेळेस एखादं दुःख घट्ट धरून ठेवता तेव्हा ते तुमच्या ऊर्जेचं शेवटचं थेंबसुद्धा शोषून घेतं. पण जेव्हा तुम्ही म्हणता पुरे झालं, बास यार आता, तेव्हा खरं टर्निंग पॉईंट सुरू होतो. सोडताना आपल्याला रडू येईल, ओलावलेली नजर असेल, पण हळूहळू त्या अश्रूंमध्येही एक हलकं हसू असेल. कारण आता तुम्ही मुक्त होत आहात, जिथे ना राग आहे ना भीती, फक्त तुमचं स्वतःचं अस्तित्व आहे. कधीकधी शांत बसून स्वतःच्या आत डोकवा. तुमचं मन तुम्हाला विचारेल, तू अजूनही तेच ओझं का उचलून चालतोयस? आणि तुम्ही हसून उत्तर द्या, माफ कर, आता मी ते ठेवून देतोय. प्रेमाने सोडा. ज्याला तुमच्या आयुष्यात राहायचं आहे तो राहील, पण ज्याला जावं लागेल त्यालाही प्रेमाने निरोप द्या. कारण सुटणं म्हणजे नाती संपवणं नाही, तर त्या आठवणींना शांत करणं आहे. तुमचं खरं आयुष्य तेव्हाच सुरू होतं जेव्हा तुम्ही जुन्या जखमा मागे ठेवता आणि नव्या प्रकाशाकडे चालायला सुरुवात करता. मुक्ती बाहेरून मिळत नाही, ती आतून मिळते. जेव्हा तुम्ही स्वतःला स्वीकारता, तुमच्या चुका, तुमचं अज्ञान, तेव्हा स्वतःशी मैत्री होती. आज एक गोष्ट सोडा, एक विचार, एक अपेक्षा, एक भीती आणि बघा, तुमचं मन थोडं अधिक हलकं वाटेल, थोडं अधिक शांत, थोडं अधिक. ही फक्त गोष्ट नाही, ही आत्म्याची वाटचाल आहे. आजपासून प्रत्येक श्वासात थोडं थोडं सोडत जा, थोडं थोडं स्वीकारत जा. कारण सोडणं ही कमकुवतपणा नाही, ती खरी शक्ती आहे. आणि त्यातूनच जन्मतो एक नवीन तुम्ही, एक नव्या प्रकाशात न्हालेला, हलका फुलका, आनंदी आणि सुंदर. हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.